इथे उठल्याबरोबर तिचं काही ना काही चालूच असते. इकडे खोडी करू दे, तिकडे खोडी करू दे, हे करू दे, ते करू दे. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? ते जरा एकदम मस्त असाल आणि मजेतच असाल. तर आता इथे म्हणजे चालले स्वयंपाकाची तयारी आणि मी एकटी असल्यामुळे इथे मला थोडं बोर पण होतं आहे. तर मी इथे गाणे वगैरे म्हणून आणि थोडेसे ठुमके वगैरे लावून स्वयंपाक करत आहे. त्याने माझं जे मन आहे ते जरा उत्साहित राहणार आणि माझं काम जे आहे ते पण मी मस्तपणे एन्जॉय करून करेल. <laughs> हा ब्लॉग जो आहे थोडा जुना आहे. ज्यावेळेस माझ्या बहिणीची मुलगी आणि मुलगा माझ्या घरी होते, तर ते इथे माझ्याशी बोलत आहे की मावशी, तू भाजी कर आणि मी ना चपाती करते. मी म्हटलं, नको नको बाई, माझे जे उरले सुरले डाळ आहेत ते पण तू तुझ्या चपातीमुळे तोडून टाकशील, तर त्यापेक्षा राहूच दे. कपड्यांच्या घड्या करता करता मी एवढा सिरियस विचार काय करते मलासुद्धा आठवत नाही, पण एवढा विचार करून काय कधी साध्य झालेलं नाही आहे, म्हणून चला जाऊ द्या तिकडे आणि मी इथे करते कपड्यांच्या घड्या. हे आहे ब्लॅक कलरचं ब्लाऊज, लाँग स्लीवचं आहे आणि हे जे मी आहे हे मी स्वतः शिवलेलं आहे. आणि हेच नाही, दोन ब्लाऊज मी शिवलेले आहेत, एक माझं आणि एक मीनूचं. तर शिवलं तर एकदम मस्त, तिला झालंसुद्धा व्यवस्थित. आणि माझ्याकडून ना एक चुकी झाली शिवताना. मी शिवता शिवता त्याच्यामध्ये ना धागा कट करायला गेली आणि ते ब्लाऊजच कट झालं. तर आता मला ते मीनूनी दाखवलं, म्हणाली जा शिलाई मारून दे. आणि आता येतं माझ्या जीवावर, म्हणून मी ते त्रस्त बसली आहे, विचार करत आहे मारू की नाही मारू. 5-10 मिनटं मी खूप विचार केला की शिलाई मारायची आहे की नाही मारायची आहे. नाही मारली तर अजून बडबड बडबड बऱ्याच वेळ ऐकावं लागेल, बऱ्याच वेळ काय 2-3 दिवस तरी ऐकावे लागेल. तर मग विचार केला की जाऊ दे, त्यापेक्षा 2 मिनटाचं काम आहे, 2 मिनटाचं काम शिलाईवरती जाऊन मारून घेते, म्हणजे जी 2-3 दिवस जी तुझ्या मागे बडबड आहे ती होणार नाही. तर फायनली मी हा विचार पक्का केला आणि गेली मशीनवरती आणि जी थोडीफार शिलाई उकललेली होती, म्हणजे जी माझ्याकडून कट झाली होती, त्याच्यावरती मी शिलाई मारून घेतली. म्हणजे माझे बोलणे जे ते मी इथे वाचवले.
कालचा केक उरला सुरला आमचा खाऊन झालाय. आता करतोय आम्ही जेवण. स्वयंपाक करतात जाऊ आणि भाजीचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे असतो, वो तो मुझे करना ही है. हाय मेरी गंदी जिंदगी. तर चला, यांच्या चालू द्या चपात्या, मी घेते जेवण, कारण मला बिट्टूला पण जेवण भरवायचं आहे. पटापट पटापट दोनों माँ बेटी एक साथ खाना खाएंगे. तुम बनाओ गर्मी में रोटी.
तयारी करून आलो आहे मार्केटमध्ये, करतोय शॉपिंग मुलांसाठी, कारण आमच्या घरी आहे लग्न, हळद रिसेप्शन लग्न, त्यासाठी तर मुलांना बरेच कपडे लागतात, त्यासाठी आलो आणि बघतोय आर्यनसाठी पहिले कपडे. पहिला कोट दाखवलं तर कोटचे कपडे आर्यनला अजिबात आवडत नाही, कारण ते खूप जड जड असतात आणि त्याला खूप इरिटेट होतात. त्याला साधे कुर्ती वगैरे असे शर्ट वगैरे जे ते आवडतात. तर आम्ही इथे बघतोय कसा कुठला चांगला वगैरे दिसतोय. त्यानंतर विचार केला की तो घालतच नाही तर मग कशाला घ्यायचं. तर इथे आम्ही एक ड्रेस घेतला आहे, त्यानंतर हा कुर्ता घेतला आहे आणि इथे थोडंसं स्वतःला निहारत पण आहो आम्ही कसे दिसतोय तर, <laughs> कारण मला कुठेही गेले तरी आपल्या स्वतःला बघायची खूप सवय आहे.
त्यानंतर इथे घेतो आहे आम्ही आमच्या मिस्टरांसाठी कपडे. खूप वेळ आमचा इथेच गेला, कारण की काही समजत नव्हतं की काय घ्यायचं काय नाही माणसांच्या कपड्यांतलं. मग तिथे कपडे घेतले. त्यानंतर आलो आम्ही शूजच्या दुकानामध्ये. इथे आर्यनसाठी बघतोय शूज आणि हा शूज जो आहे तो आम्हाला खूप आवडला आणि एका फटक्यामध्ये शूज फायनल केला. त्यानंतर आलो मॅचिंग सेंटर इथे. ते इथे आमच्या जवळ मस्त पायाला आडी देऊन बसले आणि मी ते फिरून फिरून खूप थकली आहे. मला इथे खूप भूकसुद्धा लागलेली आहे. त्यानंतर आलो बाजारामध्ये, घ्यायचा होता थोडासा भाजीपाला, कारण एका वेळेस आलो नंतर आम्ही 10-12 कामं तर सहज करतोच.
आता हालत झाली आहे पतली, उभं राहायची, गाडी चालवायची ताकद नाही. आपण तिथे केला जो मा.
दोन वडापावने माझं काही झालं नाही. त्यानंतर आम्ही ऑर्डर केला सँडविच, तर सँडविच लगेच मिळाला. त्यानंतर गरम गरमच खातोय. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.